आज आपण पाहणार आहोत अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस या नंबरसाठी कंबर किती लागते, छाती किती लागते, मोंढा किती लागतो, हे सगळं आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आणि पूर्ण हा चार्ट मी तुम्हाला बनवून देणार आहे की तुम्हाला परत कोण म्हणजे कोणत्या नंबरसाठी किती लागेल कंबर, छाती, तर ते तुम्हाला परत पाहायची गरज नाही. आणि हा चार्ट आहे तो तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवायचा आहे, म्हणजे तुम्हाला परत गरज पडणार नाही. आणि याच्यावर दोनदा तीनदा तुम्ही असं रिव्हिजन करायचं आहे आणि पाहत राहायचं की कोणत्या ह्याच्यासाठी किती छाती कंबर लागतं, त्याच आपण पाहणार आहोत. आता अठ्ठावीस नंबर म्हटलं की अठ्ठावीस नंबरसाठी कंबर येते बावीस इंच. आता ही झाली कंबर. आता ही झाली कंबर. आता छाती आपण अठ्ठावीस नंबरसाठी छाती आपण पाहणार आहोत. तर छाती येते अठ्ठावीस, अंगावर मापं घेतल्यावर अठ्ठावीसमध्ये चार मिळवावं लागतं, म्हणजेच छाती तुमची येते बत्तीस इंच येणार आहे. छाती तुमची अठ्ठावीस नंबरसाठी बत्तीस इंच छाती ही अगदी परफेक्ट आहे. आता आपण कंबर पाहिलं, छाती पाहिली. आता हे अठ्ठावीस नंबरसाठी आणि आता याचा मोंढा किती येणार आहे तर ते आपण पाहणार आहोत. तर मोंढा येणार आहे सहा इंच. किती इंच? सहा इंच मोंढा येणार. आणि हे हे माप तुम्हाला बरोबर करेक्ट, म्हणजे तुम्हाला अंगावर मापं घेतले की तुम्हाला हे एक मापं टाकून द्यायचे, म्हणजे अठ्ठावीस नंबरचे मापं तुम्हाला परफेक्ट झाले. मेन म्हणजे काय असतं, कंबर, छाती आणि कंबर, छाती आणि मोंढा हे तुमचे मापं हे जर परफेक्ट आले तर तुम्हाला अंगावरून दंडघेर तर सहज घेता येतो. तर ह्यासाठी हे मापं आहेत. आता आपण पाहणार आहोत तीस नंबरसाठी. आणि तुमच्या आवडीनुसार गळा, मागची मागची उंची तुम्ही साडेबारा इंच ठेवू शकता. उंची पण आपण इथं आता ही झाली उंची. उंची तयार तुम्हाला म्हणजे बारा इंच खूप झाली तर तुम्ही एक इंच एक्स्ट्रा करून तेरा इंच घ्यायचं, म्हणजे तुमचं बारा इंच तयार होणार आहे. आणि हे परफेक्ट माप आहेत उंचीसाठी, तुम्हाला एक इंच याच्यात ॲड करूनच घ्यायचं आहे, म्हणजेच तुमची उंची बारा येणार आहे. आता आपण घेणार आहोत. आता हे खूप म्हणजे बरोबर झाले माप आणि तुम्हाला तर दंडघेर तर सहज कळेल, त्याच्यामुळे दंडघेर लिहायची काही गरज नाही, पण हे परफेक्ट मापं झाले. उंची मोंढा बत्तीस नंबर छाती आणि बावीस नंबर कंबर हे झाले अठ्ठावीस नंबरसाठी. आता आता आपण तीस नंबरसाठी आपण पाहणार आहोत. तर कंबर तुमची तीस नंबरसाठी कंबर येते चोवीस इंच, छाती येते तीसमध्ये चार ॲड करायचे तर तुमची येणार आहे चौतीस आणि मोंढा येणार आहे साडेसहा इंच आणि उंची तुम्ही साडेबारा तयार ठेवायची, एक इंच वा वाढून घ्यायचं, म्हणजेच तुमची साडे साडेबारा अधिक साडेबारा अधिक एक म्हणजेच साडेतेरा घ्यायची, म्हणजे साडेबारा तुमची उंची तयार होणार आहे. अधिक एक. आता हे मिळवायचं आहे याच्यात, म्हणजे कटिंग करताना हा आहे परफेक्ट आणि एक इंच तुम्हाला मिळवून घ्यायचा आहे. आता आपण बत्तीस नंबरसाठी पाहणार आहोत. तर बत्तीस नंबरची छाती येते सव्वीस इंच आणि हे परफेक्ट माप आहेत. आणि छाती बत्तीसमध्ये चार मिळवायचं म्हणजेच छत्तीस येणार आहे. छाती अंगावर माप, ज्यांनी तुमच्या अंगावर माप जर बत्तीस आलं त्यामध्ये तुम्हाला चार इंच मिळवावं लागतं, म्हणजेच तुमची छाती छत्तीस येते बत्तीससाठी. ही तयार तयार मापं आहेत, हे तयार आहेत. अंगावर मापं घेतलेले वेगळे असतात आणि हे परफेक्ट मापं तुम्हाला हे असं छाती मोजून घेतल्यावर तुम्हाला छत्तीस आलं की तुमचं बत्तीस नंबरसाठी ही छत्तीस छाती तयार होते. आता मोंढा आपण घेणार आहोत सात इंच. बत्तीस नंबरसाठी मोंढा सात इंच अगदी परफेक्ट बसतो. आणि उंची घ्यायची आपल्याला तेरा इंच तयार घ्यायची, तर अधिक एक इंच वाढवायचं आहे तुम्हाला, म्हणजे चौदा होणार आहे. हे तुम्हाला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आता आपण पाहणार आहोत चौतीससाठी, इथं लिहून टाकू साईज. आता चौतीससाठी कंबर येते अठ्ठावीस इंच. आता चौतीसमध्ये चार ॲड केल्यावर येते अडोतीस इंच. ही तयार आहे. हे अंगावर मापं घेतलेले असतात आणि यामध्ये मात्र अजिबात वाढवायचं नाही, फक्त छातीमध्ये चार इंच वाढून घेतात, बाकी कुठं वाढून घेत नाही. आणि मोंढा येतो साडेसात इंच.
साडे साडेसात ते आठ इंच मोंढा येतो आणि उंची तुम्हाला साडेतेरा म्हणजे साडेतेरा इंच घ्यायची आणि अधिक एक ॲड करायचा आहे, म्हणजेच तुमची साडेचौदा इंच तुम्ही उंची मोजून घ्यायची. आता आपण छत्तीससाठी हे माप टाकणार आहोत. छत्तीससाठी तुम्हाला तीस नंबर तीस, आता इथं म्हणजे कमरेवर अवलंबून असतं, म्हणजे तीस किंवा बत्तीस, हे मात्र छाती नंबर हे याच्यावर आहे तुमचं. तुम्ही बत्तीस म्हणजे तीस ठेवू शकता छाती, कंबर तुम्ही तीस ठेवू शकता. आणि आता तुम्हाला ॲड करायचं आहे चार इंच, चा छातीमध्ये चार इंच केल्यावर छत्तीस अधिक चार म्हणजेच चाळीस इंच तुम्हाला तयार छाती घ्यावं लागते मोजून. ही आहे अंगावर घेतलेली, हे आहे कंबर, हे आहे तयार छाती. आता याचा आपण मोंढा घेणार आहोत. मोंढा तुम्हाला साडे मोंढा आठ इंच साडेआठ इंच ठेवायचा आहे आणि तुम्हाला उंची चौदा इंच तयार ठेवायची. त्याच्यात एक प्लस घ्यायचा उंची, म्हणजे कट करताना तुम्हाला एक इंच उंची घेऊनच कट करावं लागतं. आता आपण पाहणार आहोत अडोतीस. अडोतीससाठी कंबर येते चौतीस चौतीस इंच कंबर येते अडोतीससाठी, म्हणजे हे कमरेवर माप असतं हे. तर हे चौतीस नंबर तुमची कंबर येते. आणि कधी कधी काय होतं छत्तीस नंबरला सुद्धा बत्तीस इंच कंबर येते, तर ही कंबर तुम्हाला बत्तीस इंच घ्यायची, अडोतीससाठी बत्तीस घ्यायची आणि अडोतीस अधिक चार म्हणजेच बेचाळीस तुम्हाला छाती करेक्ट मोजून आली पाहिजे बेचाळीस इंच, तरच तुमचं अडोतीस नंबरला. आणि मोंढा घ्यायचा आहे आपल्याला नऊ इंच तयार ठेवायचा, मोंढा नऊ इंच ठेवायचा आणि उंची ठेवायची तुम्हाला साडे चौदा तयार, एक इंच ॲड करायचा आहे. आता तुम्हाला चाळीस नंबरसाठी चाळीस नंबर तुम्हाला जर क तुमचं जर छाती जर चाळीस असेल तर तुमचं कंबर चौतीस येतं कंबर चौतीस येतं आणि चाळीस अधिक चाळीस अधिक चार म्हणजेच चौवेचाळीस तुम्हाला छाती तुमची तयार आली पाहिजे. ब्लाऊज शिवून झाल्यावर तयार जर तुम्ही छाती मोजली तर तुमचं चौवेचाळीस यायला पाहिजे. हे घेतलेलं अंगावरचं माप आणि हे आता याचा मोंढा आपण घेणार आहोत साडेनऊ इंच आणि उंची ठेवणार आहोत पंधरा इंच अधिक प्ल म्हणजे एक इंच ॲड. असे हे करेक्ट हे अठ्ठावीस ते चाळीस नंबरचे हे माप आहेत. फक्त यामध्येच तुम्हाला म्हणजे छत्तीसमध्येच तुम्हाला कधी म्हणजे कंबर जर लहान असेल तर तीस येते आणि थोडंसं मोठं असेल तर बत्तीस याची छाती कंबर येते. फक्त कमरेमध्येच थोडंसं तुमचं कन्फ्यूज आहे तर ह्यामध्ये तुम्ही बत्तीससुद्धा घेऊ शकता. कधी कधी म्हणजे पोटाचा भाग जर मोठा असेल तर तुम्हाला हे यामध्ये फक्त वाढवावं लागणार आहे थोडं थोडं. बाकी हे करेक्ट माप आहेत, परफेक्ट असे माप आहेत. बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडतीस, चाळीस या नंबरचे माप आहेत. हा असा आपला चार्ट आहे, तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करायचा आहे. अतिशय महत्त्वाचा हा चार्ट आहे, कारण तुम्हाला अंगावर मापं घेतले की मोंढा घेता येत नाही. बाकी दंडघेर ते सगळं घेता येतं पण मोंढा घेत नाही घेता येत नाही. त्याच्यासाठी हे मोंढ्याचे मापं परफेक्ट माप आहेत. उंची पण म्हणजे तुम्हाला एवढं समजत नाही की उंची किती घ्यावी, तर हे उंची परफेक्ट आहे. तर तुम्ही याच्यावर ट्राय करून बघा, एकदम ब्लाऊज शिवून बघा अंगावर मापं घेतल्यावर, आणि मग त्या मग तुमच्या ह्याच्यावर तुमचं स्वतःचं माप ब्लाऊज तुम्हाला जर विश्वास येत नसेल तर स्वतःचं ब्लाऊज अंगावर मापं घेऊन शिवायचं आणि नंतरच पुढचं आर्ट आहे व्यवस्थित तुम्ही नोट डाऊन करून घ्यायचं आहे. आणि हे एकदम परफेक्ट अशी माहिती आहे. कोणतेही तुम्ही बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस नंबरसाठी हेच मापं लागतात. कुणी जरी शिवलं तर हेच मापं टाकावं लागतात. तर असा हा आपला आजचा व्हिडिओ होता आणि आता इथंच आपण संपूया. पुढच्या व्हिडिओला तयार करूया आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.